नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
कापसाला हमी भाव कापसाला हमी भाव
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
महाविकास आघाडीतर्फे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राज्य सरकारविरोधात बुधवारी जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. दरम्यान आंदोलनाप्रसंगी जोरदार घोषणा देऊन राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी शेतकरी संघटनेसह जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या न्याय हक्कासाठी हे आंदोलन असल्याचे सांगत माजी खासदार unmesh Patil यांनी जिल्ह्यातील तीनही मंत्र्यांना उद्देशून तीन तिघाडा काम बिघाडा असल्याची टीका केली. हेमंत पाटील, खान्देश प्रभात, जळगाव.
नगरी तर तीन तिगाडा आणि काम बिगाडा या पद्धतीने या मंत्र्यांचं शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे. अभ्यास, प्रशासनाकडे पकड, यांना बैठका घेऊन शाश्वत पद्धतीने काम आणि धोरणं मार्गी लावण्याचं कुठलंही शहाणपण यांच्याकडे नाही. मी जबाबदारीने बोलतोय, आम्ही कुठल्याही पद्धतीने हवेत बोलत नाही. दूध उत्पादकांना 1.5 वर्षापूर्वी 450 कोटीची तरतूद झाली असताना 55 कोटी शिल्लक आहे. काल राधाकृष्ण विखेचं स्टेटमेंट आहे. मग तरी जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना का फरक मिळत नाही? या जिल्हा दूध संघाचे चेअरमन राज्याच्या 3 समितीचे सदस्य असताना आपल्या जिल्ह्यात बोंब पडत नाही आणि दूध उत्पादकांना वाऱ्यावर सोडतायत. ज्या केळी उत्पादकांनी पीक विम्याचं कवच घेतलं, शाश्वत लागवड केल्याची तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या महसूल आणि कृषी विभागाचा अहवाल ई पीक ऍप शासनाचंच असताना त्या ठिकाणी ते सांगतात लागवड नाही. म्हणजे आम्ही कुठल्याही पद्धतीने फेक किंवा भावनिक न होता या सगळ्या केळी उत्पादकाच्या भावना घेऊन आंदोलन करतोय. 3, आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षाच्या नावाने गाजावाजा केला, पण त्या ज्वारी खरेदीची बोंब नाहीये. ज्वारी खरेदी केंद्र यांनी सुरू केले नाही. परिणाम स्वरूप 200 कोटी रुपयाच्या जास्त नुकसान शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी झालंय. 4, की ज्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा जे पॅकेज यांनी डिक्लेअर केलंय त्याचा GR नाहीये. ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी बायोमेट्रिक्स पद्धतीने 7/12 धारकाला थेट कर्जमाफी खात्यात दिली, त्या पद्धतीने या कापूस उत्पादकांना न्याय द्या, नाहीतर अजून अटी शर्ती लावा. पणनचा पावती आणा, सीसीआयची पावती आणा आणि हेक्टरी एवढंच देऊन इतक्याच मर्यादित देऊ. जेवढी लागवड केली आमचं नुकसान तेवढं झालंय ना, मग सरसकट द्या. सर द्यायचं तर मनापासून द्या. आणि म्हणून भावनेशी खेळायचं हे सगळे धंदे आता बंद करा. आणि म्हणून महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, समविचारी संस्था संघटना हे आंदोलन जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत थांबणार नाही.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.